मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यातून श्रीमान उद्धव ठाकरे यांनी फुंकले आगामी विधानसभेचे रणशिंग. ठाण्यात ठाकरेंच्या स्वागताला अभूतपूर्व गर्दी. सभेत तर बसायला गर्द जागाही नाही अशी अलोट गर्दी. ठाण्यात ठाकरेंचा भगवा सप्ताह. मित्रांनो, बातमी सविस्तर जाणून घेऊया. आज उद्धव ठाकरेंनी ठाणे गाजवले. शिवसेनेचे ठाणे, ठाण्याची शिवसेना अशी गर्जना देत ठाकरेंनी थेट मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्यावरती हल्लाबोल केलेत. आगामी विधानसभेमध्ये ठाण्यातील सर्व विधानसभा मतदारसंघावरती उद्धव ठाकरे आपल्या शिवसेनेचा भगवा फडकवणार हे असं त्यांनी जाहीर केले. आज त्यांनी आपली या सभेतून रणशिंग फुंकत मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेंसह देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील तिखट प्रहार केलेत. स्वर्गीय आनंद दिघे यांचं ठाणे म्हणजे आपल्या असली शिवसेनेचं ठाणे असे म्हणत त्यांनी शिंदेंना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी सभागृहामध्ये अलोट अतूट अशी गर्दी पाहायला मिळाली होती. श्री राजन विचारे, केदार दिघे यांनी यावेळी ठाण्यातील सभेला प्रचंड जनसमुदाय देखील स संबोधित केले. यावेळी गर्दी पाहून साधारणतः उद्धव ठाकरे भारावून गेले होते. असंच पुणे येणाऱ्या विधानसभेला तुम्ही शिवसेनेला साथ द्याल असं त्यांनी भावनिक साथ ठाणेकरांना घातली. त्यामुळे आगामी काळात शिवसेनेचं ठाणे होतं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं ठाणे होतं हे आता पाहावं लागेल.